पुनर्वसन केलं पाहिजे आणि त्यांना जास्तीत जास्त अजून रेशन पण दिलं पाहिजे.
तुम्हारे घर वगैरह गिरे क्या किसी के? तुमको एक मिनट, अभी एक जन बोलो, सब कट कर कट करो. आपका घर का नुकसान हुआ ना? नहीं, सुनो मेरी बात, इधर घर टूटा, गिर गया क्या? फिर आपको कुछ पैसे मिले क्या? पैसे मिले?
एक रुपया भी नहीं मिला. ये हमको मदद
कुठे पंजाब?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये जे काही अवकाळी पाऊस पडला त्याचा जो दौरा आहे तो आम्ही करतो आहोत. आज जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल, भडगाव आणि पाचोरा या तालुक्यांमध्ये आम्ही सकाळपासून दौरा करतो आहोत. माझ्याबरोबर सन्माननीय आपले जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमदार हेमंत उगले साहेब ते देखील आहेत आणि आपले उपाध्यक्ष राजाराम, प्रदेशचे उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे साहेब, दुसरे प्रदेशचे उपाध्यक्ष संदीप भैया पाटील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांसमवेत हा दौरा केला. आता या सातगाव डोंगरीमध्ये आम्ही पाहणी केली तर या ठिकाणी ढगफुटी झालेली आहे आणि ढगफुटी झाल्यानंतर लोकांच्या घरांमध्ये संपूर्ण पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे अन्नधान्याचे नुकसान झालेले, जनावरे वाहून गेलेली आहेत, शेतीचं नुकसान संपूर्ण या जळगाव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामध्ये विशेषतः कपाशी असेल, संपूर्ण कपाशीचं जे पीक आहे ते नष्ट झालेलं आहे आणि अनेक ठिकाणी केळीचं उत्पादन जे आहे ते देखील पाण्याखाली गेलेलं आहे. असे मका असेल, अन्नधान्य असेल, हे संपूर्ण शेतकऱ्यांना अतिशय यावर्षी अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की तलाठ्यांच्या माध्यमातून, तहसीलदारांच्या माध्यमातून संपूर्ण 100% पंचनामे हे झाले पाहिजे आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे ते सरसकट पंचनामे करून त्यांना जास्तीत जास्त मोबदला हा मिळाला पाहिजे. आता या ठिकाणी जे काही सातगाव डोंगरी गाव आहे इथे साधारणतः 175 ते 200 घराचं मध्ये पाणी संपूर्ण गेल्यामुळे कुटुंब आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि मला इथे आता समजलं की इथले जे काही आमदार आहेत त्यांनी इथे पाहणी केली आणि जे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत त्यांना त्यांनी सांगितलं की असं असं नुकसान झालेलं आहे आणि त्यांनी प्रत्येक कुटुंबाला 1 लाख रुपये प्रति कुटुंब देण्याचं कबूल केलेलं आहे. अद्याप तो पैसे मिळालेले नाही आहेत, परंतु लवकरच पैसे मिळतील अशी सर्व हे जे नुकसानग्रस्त जे काही व्यक्ती आहेत त्यांची अपेक्षा आहे. माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण कबूल केलेलं आहे की प्रत्येक घराला कुटुंबाला 1 लाख रुपये मदत करू, तर ती त्यांनी केली पाहिजे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना देखील नुकसान भरपाई दिली पाहिजे.
आणि कागदपत्र पण.